या इथं इंगळूंच्या घाटावरती आपण उभा आहोत. या ठिकाणी खरं तर चुकीच्या पद्धतीने या घाटाचं काम झालेलं आहे आणि आज इथं खरं तर या घाटाचं यांनी इथं मोरीचं पाणी इकडून काढले गटाराचं. हे गटाराचं पाणी इकडं जायला पाहिजे होतं, तर ते गटार रोड मध्ये आले आणि म्हणून अशा प्रकारचं सरपंच या अशा प्रकारचं चुकीचं हे काम झालेलं आहे. हे आपण बघू शकताय गटार रस्त्यात गटार यांच्या बापाने काढले का? रस्त्यामध्ये गटार यांच्या बापाने काढले का? आता मी जे चालले हे पाणी जे आहे ते हे रस्त्यामध्ये आणि गटार तिकडे राहिले, ते गटार तिकडे कोरायला पाहिजे होतं. आणि वर तिकडे बघू शकता आपण, बघा ते आता वरचा मोठा दगड दिसतोय, तो दगड कोणत्याही क्षणी येऊ शकतो, घातपात होऊ शकतो. आणि अशा प्रकारचं हे ज्या मूर्खाने या ठेकेदारांनी पीडब्ल्यूनी हे काम केलं, हे गटार खरं तर इकडनं गटार इकडे काढायला पाहिजे, ते गटार तिकडे न्यायला पाहिजे आणि ते पाणी उडवायला पाहिजे. आणि म्हणून मूर्खपणे लक्षण आहे. आता इथं उभा राहायचं भीती वाटते. ही दगड आहे जवळजवळ आज एवढी मोठी दगड आहे, ही दगड जर खाली आली तर कितीतरी माणसांचा घातपात होऊ शकतो. अशा प्रकारचं या दगडीचं हे आहे. ही बघा, हे इथे खाली दगड आलेले, ही एक दगड खाली आलेले, तिच्यावर मोठी दगड आहे आणि त्यांनी हे इथं गटार काढायला पाहिजे होतं, हे गटार तिकडे हे एकदम चुकीचं काम झालेलं आहे. म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे. सरपंच इकडे, सरपंच तुम्ही रोज रस्त्याने येताय जाताय, किती मूर्खपणाचं लक्षण आहे. हे गटार त्यांनी खरं तर असं काढायला पाहिजे होतं तिकडं. आज मला लोकांनी ग्रामस्थांनी फोन केल्यामुळं मी सरपंच आलो, तुम्ही मला फोन केला, सरपंच तुम्ही फोन केल्याबद्दल धन्यवाद. खरं तर हा गटार आहे ना, हे गटार हे गटार इकडे काढ, हे गटार आहे ना इकडनं काढायला पाहिजे होता. आता हा त्यांनी कट मारलाय, ते आपण पाणी बघू शकताय, ही झाडं आपण बघू शकताय. ही झाडं जी आहेत ना, ही जास्ती पाऊस झाला झाडं खाली येणार, खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी लोकांचा घातपात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा प्रकारचं गंभीरता आपण पुढे बघू शकताय. पुढं पुढे हे अक्षरशः आता पडलेली झाड आहेत सरपंच साहेब, या ही झाडं आता रातच्या पावसाने पडलेले आहेत आणि अजून पुढं दोन तीन महिने पावसाळा आहे. हे आताची पावसाची सुरुवात झालेली आहे. पहिल्या पावसामध्ये ही झाडं खाली आली, हे गटार नव्हतं म्हणून हे खाली आली. जर गटार असतं, इकडनं जर ह्या मूर्खाने गटार काढला असतं तर हे पाणी गटारावर तिकडे गेलं असतं. मूर्खपणा केला, वर कट मारला. बघा इथं माळीन माळीन सारखी बारीक बारीक छोटी छोटी खराळा गेलेली आहेत. आज बघा हे झाड इकडे पहिलं बघा, हे झाड हे झाड या ठिकाणी काढलेलं आहे. हे झाड इथं एवढं मोठं खाली आलंय. हे झाड जर एखाद्या गाडीवर गेलं किंवा एखाद्या मोटरसायकलचा माणसाचा घात पाहतो, इथं ही स्लिप होते. आता इथं समजायला हे बघा, आता इथं आपण बघू शकता हा गाळ सगळा इथं आलेले. हा गाळ बघा आता इथं रस्त्यामध्ये कशामुळे आला हा गाळ? रस्त्यामध्ये गटर काढल्यामुळं हा गाळ आलेला आहे. म्हणजे किती नालायकपणाचा कळत आहे हा. इथं एवढा गाळ आला, इथं एवढा गाळ आलाय का हा रस्ता. हे बघा ही झाड सकाळी आता जेसीबीच्या साहाय्याने हे गाळ काढलेला आहे आणि जेसीबीच्या साहाय्याने हा एवढा मोठा झाड म्हणजे वरून ते वर झूम करा जरा, पत्रकार मित्रांनो, मीडिया, वरचं जे मोठं झाड दिसतंय तिथूनही खाली खसल, म्हणजे हा संपर्क सरपंच संपूर्ण तुटणार आहे. अशा प्रकारचं चुकीचं काम झालंय.
अ, हातवीज गावचे सरपंच महादू निर्मळ आपल्या सोबत आहे. खरं तर ते देखील अ, या सर, अ, अनेक दिवसांपासून या जे चुकीचं काम चालू आहे, चुकीचं म्हणजे र- रुंदीकरण करायचं होतं, ठीक आहे, रुंदीकरण करणं काळाची गरज आहे, परंतु जे काही निसरडे होणारे जे दगडे आहेत किंवा ती अ, अ, हे अ, अ, विषय आहे तर तो व्यवस्थित त्यावेळीच काढला गेला पाहिजे होता. परंतु संबंधित ठेकेदारांनी इथं जेसीबीने हा रस्ता रुंदीकरण करण्याचं केलं, परंतु जे वरचे दगड होते ते तसेच ठेवलेले आहेत. आणि आता पावसाळा चालू आहे, जून महिना उल- उलटच चाललेला आहे. किती वेळा तुम्ही तक्रारी केल्या होत्या संबंधित डिपार्टमेंटला?
आ, मी सेपरेट आमची ग्रामपंचायत हातवीज हातवीजचं पत्र पण दिलेलं आहे पीडब्ल्यू ला का हे काम गटार व्यवस्थित काढली पाहिजे पावसाच्या अगोदर, नाही तर घाट जाऊ शकतो. आपण अगोदर पण पत्र दिलेले, एक मै- महिन्यापूर्वी दिलेलं पत्र आहे हातवीजचं.
काय कारवाई नाही झाली?
त्याच्यावरती काहीच कारवाई झालेली नाही त्यावेळेस.
आता वरती काय परिस्थिती आहे?
वर तर पूर्ण घा- घाटामध्ये पूर्ण दगडे आल्यात, मोठमोठ्या दगडे आल्यात, एखाद्याचा घातपात पण होऊ शकतो.
याला जबाबदार कोण?
याला प- पूर्ण जबाबदार प्रशासन आहे. प्रशासनाने पावसाच्या अगोदर याची काळजी घ्या घ्यायला हवी होती, पण ती काय घेतली घेतली गेली नाही.